आवळ्याच्या पाचक वड्या बनवण्यासाठी दीड किलो आवळे घेतले. कुकरला अगदी थोडंसं पाणी घालून दोन शिट्ट्या करून घेतल्या. एक चमचा ओवा आणि एक चमचा मिरे किंचित गरम करून याची बारीक पूड करून घेतली. एक वाटी पिठी साखर, पाव वाटी चाट मसाला आणि पाव वाटी आमचूर पावडर घेतली. अडीच चमचा जिरेपूड, अडीच चमचा हिंग, अडीच चमचा काळं मीठ आणि तीन चमचे सुंठपूड घेतली. दोन चमचे मीठ घेतलं आणि अर्धा किलो गूळ घेतला. गूळ बारीक करून घेतला. आवळ्यांच्या बिया काढून टाकल्या आणि मिक्सरमधून पेस्ट करून घेतली. सर्व काढलेले मसाले त्यात घातले. अर्ध्या लिंबाचा रस पिळला आणि सर्व छान नीट मिक्स करून ताटांमध्ये पसरवून ठेवलं. दुसऱ्या दिवशी छान प्लेन करून घेतले. तिसऱ्या दिवशी त्याच्या अशा वड्या कट्टरनी पाडून घेतल्या. यात गूळ असल्यामुळे सुकायला चार पाच दिवस लागले. थंडी असल्यामुळे ऊन पण तेवढं कडक नव्हतं. आणि याच्या वड्या तयार झाल्यानंतर त्यावर पिठी साखर भुरभुरली आणि वड्या छान पाडून घेतल्या. आंबट गोड पाचक वड्या तयार.